महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ 8 march हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. साईबाबा संस्थानच्या साईबाबा कन्या विद्यालय तसेच SaibabaEnglishMedium स्कूलमध्ये अतिशय उत्साहवर्धक वातावरणात जागतिक mahila din विद्यार्थ्यांसह साजरा करण्यात आला. साईबाबा कन्या विद्यालयात श्रीमती माया खारवे तर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्राचार्या श्रीमती शिल्पा वैद्य यांनी अध्यक्षस्थान भूषविले. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधत इंग्लिश मीडियम स्कूलकडील विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रमांचं सादरीकरण या प्रसंगी केलं. विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं महिलांचं महत्त्व या कार्यक्रमांमधून स्पष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. जागतिक महिला दिनाच्या घोषणेनंतरच स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या आणि म्हणूनच स्त्रियांच्या विविध संघटनांना बळकटी मिळत गेली. भारताच्या इतिहासात अनेक थोर महिलांनी स्वकर्तृत्वानं महिलांची शक्ती नेहमीच दाखवून दिली आहे. आज आणि उद्याच्या बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक परिस्थितीनुसार स्त्रियांचे प्रश्न जरी बदलत राहिले तरी इतिहासातील या थोर महिला नेहमीच त्यांच्या कर्तृत्वाच्या आठवणीनं पुढील पिढींना लढण्याची ताकद देत राहतील. साईबाबा संस्थानच्या या शैक्षणिक संकुलातील SaibabaEnglishMedium स्कूल कन्या विद्या मंदिर या ठिकाणी होणाऱ्या या विविध कार्यक्रमांमधून विद्यार्थिनींना जीवन जगण्याची प्रेरणा मिळत असते. आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांचे अधिकार आणि जागतिक शांतता या हेतूनं सुरू झालेला हा जागतिक mahila din साईबाबा संस्थानच्या शैक्षणिक संकुलात उत्साहात साजरा झाला. Maharashtra media, Shirdi.